नमस्कार. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा, पाडळी शिंदे, वर्ग सातवा, सादर करीत आहोत भांड्याच्या दुनियेत.
उन्हाळ्याची सुट्टी लागताच अरुण आणि आदिती त्यांच्या मामाच्या गावी पोहोचले. तिथे मामाची मुली मुले त्यांची आतुरतेने वाट बघत होती. मग त्यांची नुसती धमालच त्यांची नुसती धमालच. कलिंगडे, ऊस आणि आंबे खायची मजा. आणि मग आणि मग ते पोहायला जायचे. हा कार्यक्रम त्यांचा निश्चित असायचा. उन्हामुळे आजी त्यांना घराच्या बाहेर जाऊ देत नव्हती. मग ते घरातच काही ना काही खेळायचे. मग एके दिवशी ते घरात लपनछिपन खेळत होते. आता पुढे.
ए, इकडे या, माझ्याकडे एक प्लॅ कल्पना आहे.
काय?
काय?
आजी आपल्याला उन्हाळ्यामुळे घ- घराबाहेर खेळायला जाऊ दे ना. चला, आपण घरातच काही ना काही खेळू.
चला, लपन चिपन घेऊ. मी राज्य देतो, तुम्ही लपायला जा. हे काय आहे? ए, चला चला, मला काहीतरी सापडलं दगडाचं.
काय सापडलं?
काय सापडलं ते तिथे दगडाचं मला माझ्याकडे बघून हसतंय.
काय मुलांना, ओळखलंय का मला? मी जात.
तू येथे काय करतोस?
काय सांगू तुम्हाला, आजकाल लोक माझा फक्त लग्नाची हळद दळण्यासाठीच उपयोग करतात. आता काय आता काय माझे सगळे काय माझे नवे मित्र सखे सोयरेही स्वयंपाकघरात विराजमान झाले आहेत.
तुझे मित्र सगळे सोरे कोणते? आम्हाला नाही समजलं.
तुम्हाला आमच्याबद्दल काहीच माहित नाही? सांगूया का आपण आप- सांगूया का आपण आपल्याबद्दल, आपला जन्म व आपल्या आपला जन्म व आपल्या जन्मात होत गेलेल्या बदलाविषयी माहिती?
थांबा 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 थांबा, मी सांगतो. मी दगडी पाटा. अ, बरं का मुलांनो, ऐका. जसा मानव स्थिर होऊ लागला अ, तशी त्याला अन्न साठवण्याची, अन्न शिजवण्याची गरज भासू लागली. अ, त्याने मातीपासून मडकी, पसरत ताटल्या, वाडगे, पराती, अ, घडे अशा निरुपयोगी वस्तू बनवल्या.
अरे आम्ही अरे आम्ही आजही मातीच्या माठातलं थंड थंड पाणी पितो आणि छोट्या छोट्या मडक्यात दही लावतो. काय रे, पण माणसानं मातीचीच भांडी बनवली का?
थांबा थांबा, मी सांगते. माझे नाव सुरई. मातीच्या भांड्याबरोबरच दगडी, लाकडी, चामड्यांची भांडीही मानवानं तयार केली. चामडी बुनले वाळलेल्या भोपळ्यापासून बनवलेली असतात. तुम्ही कधी तुम्ही कधी तुम्ही कधी तुम्ही पाहिले आहेत का?
हो हो, मी आंतरजालावर अशा खूप भांड्यांची चित्र बघितली आहे. अजूनही आदिवासी भागात त्या वस्तूंचा उपयोग होतो.
थांबा थांबा, आता मी सांगतो. माझं नाव खलबत्ता. मुलांना, लाकडापासून बनलेल्या भिंतीलगत ठेवलेल्या ही ही काटवट पहा.
गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं ज्वारीचं पीठ मळण्यासाठी त्यांचा उपयोग व्हायचा.
पुण्याला.
हा नाव आहे काटमट. अगं म्हणता, तुला आठवतं का, तुझ्या आजीला नवा मित्र मिक्सरची खूप भीती वाटायची. धान्याचं कूट, हळद, मिरच्या असं काही बाई ते असं काही बाई ते उखळ, मुसळ, खल किंवा खलबत्ता वापरायची. पाटा वरवंटा सुद्धा वापरायची. आता तुम्ही सांगा मुलांना, कोण कोण उखळीमधून पदार्थ काढत बसतंय? लावलं मिक्सर मिक्सर की झालं काम. त्यांचा वेळ वाचतो आणि श्रमही वाचतात. पूर्वी पिठाच्या गिरण्या नव्हत्या तर गृहिणी जात्यावर धान्य दळायच्या आणि सुपलीत पाखरायच्या. आता काय, परातीत पाखरतात आणि चक्कीतील दळून आणतात. हे सगळं खरं आहे, पण हे का हे सगळे काम करायला वेळ कोणाकडे?
मातीच्या व लाकडाच्या भांडोपाठ माणसानं तांब, लोखंड या धातूचा शोध लावला आणि त्यापासून वस्तू बनवू लागल्या. आता आता काय, पण या धातूच्या शोधामुळे भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ विकसित होत गेली बरं काय मुलांनो.
तुझं म्हणणं आहे की तांबा आणि लोखंड याच धातूपासून अ, अ, भांडे बनवली, पण जाते भाऊ, आम्ही चांदीची देखील भांडी बघितलेली आहे.
पलंग, टेबल, कपाट अशा कितीतरी वस्तू तुम्ही की अशा कितीतरी लोखंडाच्या वस्तू तुम्ही पाहिल्याच आहेत. पण स्वयंपाकघरातील लोखंडी कढई, तवा अशाही वस्तू तुम्ही अशाही वस्तू तुम्ही विकसित होताना पाहिल्याच आहेत. तांब तांब चांदीला पर्याय म्हणून जोडीला जोडीला चांदी, शिस याचा वापर सुरू झाला आणि त्या वापरा त्या वापरा त्या धातूच्या शोधामुळे भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ होत गेली बरं का.
अरे जाते भाऊ, मग स्टेनलेस स्टीलची भांडी कधी वापरात आली?
पूर्वी
थांबा थांबा, यापुढे मी सांगते. पितळी व तांब्याच्या भांड्यांची जागा ॲल्युमिनियम, इंडालियम, स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांनी घेतली. सध्या सगळीकडे स्टेनलेस स्टीलची भांडी बघायला मिळतात.
पूर्वी आंघोळीसाठी घंगाळ, पाणी तापवण्यासाठी बंब, पाणी साठवण्यासाठी हंडा, घागर, तपिले, कळशी, तांब अशा कितीतरी वस्तू भांड्यांच्या होत्या.
तुझं म्हणणं आहे की म्हणजे जाते भाऊ, जेवणाच्या पंक्तीत वाढणारे ताट आणि अ, अरे जाते भाऊ, जेवणाच्या पंक्तीत वाढणारे ताट अ, वाट्यांबरोबर द्रोण आणि हात धुवायला तस्ता असायचा हो ना?
अरे अरुण, तुला बरेच माहीत आहे. गाई म्हशीच्या दुधासाठी कास कासंडी किंवा चरबी, ताकाचा ताकाचा कावळा, तुपाची वाडगा, लोण्याचा बुदली, बुटकली, अंगोराळी, पळी, तराळी अशा कितीतरी नावाची तुम भांडी तुम्ही स्वयंपाकघरात वापरताना पाहिली आहे. आता काय, स्वयंपाकघरात गॅसची शेगडी आल्यामुळं चूल वच्यावर स्वयंपाक करण्याचं प्रमाणही कमी होत आहे.
पण पण या काळात मातीपासून तयार होणारी भांडी बंद झाली का?
नाही नाही, तसं नाही. ओळखलं का मला? मी उखळ. नाही नाही, तसं नाही. या धातूच्या शोधामुळे मातीची भांडी बनवणं बंद झालं असं मुळीच नाही बरं का. उलट आजही भांडी तयार करण्यासाठी माती वापरण्याची परंपरा म्हणजेच भांडी संस्कृतीचा पाया मानला जातो.
आज मो आज मोठ्या प्रमाणावर चिनी माती किंवा सिरॅमिक्स याचा वापर करून विविध भांडी व वस्तू तयार होत आहे. आ झाकणाच्या पाठोपाठ माणसानं तांबं, लोखंड या धातूचा बी शोध लावला आणि सुरई कलात्मक गोष्टी बनवू लागल्या.
हो हो, हे अगदी खरं आहे. आमच्या घरी स्टेनलेस स्टील, नॉनस्टिक व कोटेड मेटलची भांडी आहे.
आता मी सांगतो याच्या पुढचं. प्रत्येकजण स्वतःच्या खिशाला परवडणारी, सहजपणे उपलब्ध होणारी भांडी खरेदी करायचा प्रयत्न करतो.
अरे मित्रांनो, ऐकून काय तर भांडी मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. भांड्यामध्ये असणारे भांडे असणारच ना.
आज आम्हाला तुम्हा सर्वांबरोबर खूप मजा आली, कारण तुम्ही आम्हाला भांड्याची दुनियाची सफरच घडवून आणली.
धन्यवाद.